काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
पालकमंत्र्यांनी आपटेवर करण्यापेक्षा, आपटे हा तुमचा कॉन्ट्रॅक्टरच नाही होता ना. आपटे कॉन्ट्रॅक्टर कोणता होता? नौसेनेचा. नौसेनेने तक्रार केली पाहिजे होती ना, तुम्ही नौसेनेवर तक्रार केली पाहिजे होती. तुम्ही तक्रार आपटेवर केली आणि आपटेला 8-10 दिवस स्वतःहून पोलीस स्टेशनला, समजा एखादा सेन्सिटिव्ह विषय आहे तो त्यांच्या घरातच सापडतो, म्हणजे एवढी गृह खातं महाराष्ट्रातलं एवढं बेजबाबदार आहे की काय, की एखाद्या आरोपीला संपूर्ण देश, महाराष्ट्र आणि देशामध्ये विषय केला असताना तो आरोपी घरातच सापडतो, म्हणजे त्याला कुठेतरी ह्यांनी लपवून ठेवलं होतं. आणि पुन्हा त्याला आता पोलीस कस्टडीनंतर पोलीस कस्टडी सुद्धा त्यांनी काय खरं आपण बघतो की एखाद्या सेन्सिटिव्ह विषयाच्या आरोपीने काय माहिती दिली हे बाहेर पब्लिक केलं जातं, म्हणजे पोलिसांचे अधिकारी ते सांगतात, परंतु ह्या याच्या संदर्भात त्याला आरोपीला गुप्त ठेवण्यात आलं, त्याच्या स्टेटमेंट काय बाहेर देण्यात आलं नाही. परंतु त्याच्या आमच्या माहितीप्रमाणे काल मंदारकिनींनी सांगितल्याप्रमाणे आमच्या मंदारकिनीच्या माहितीप्रमाणे 26 लाख रुपये त्याला दिले असं स्टेटमेंट आहे.
असं त्यांनी म्हटलंय, स्टेटमेंट त्यांनी दिलं.
पोलिसांनी असं स्टेटमेंट असं त्या असं दिलं, मग ते स्टेटमेंट खरं आहे की खोटं आहे, किंवा त्यांनी आरोपपत्रात काय हे केलं आहे, त्यांनी आपलं स्टेटमेंट आरोपाचं देणार ना, ते पोलिसांनी खरं तर तो लोकांकडे हे केलं पाहिजे, उघड केलं पाहिजे की हा पोलीस हा आमचा तपास आहे, या तपासाप्रमाणे त्याला बाबा 25 लाखच मिळाले आहेत, इतर पैसे कोणाला मिळाले आहेत.
हे सगळे पोलिसांनी सांगितलं पाहिजे. पोलीस कमी पडण्यापेक्षा पोलिसांवर दबाव आहे, भ्रष्टाचाराचा संगमच सरकारचा आणि आहे आणि त्यामुळे हे करतात. परंतु आता आपण माझं असं तुम्हाला विनंती आहे की आपण दोन विषयाचे करू नका. हे 5.5 कोटी रुपयाचा नवीन भ्रष्टाचार आहे. हे आमचं म्हणणं आहे की हे पैसे नौसेनेनेच खर्च केलेले आहेत आणि हे या पैसे हे काढतं, ह्यांनी काढून हे ह्या जे कोण प्रमुख असतील यांनी पैसे काढून त्याच्यात भ्रष्टाचार केलेला आहे.